व्हायला घरच्यांना.
badlapur जवळील भोज धरणातील बंधाऱ्यावर पाण्याची मस्ती एका पर्यटकाच्या चांगलीच अंगलट आली आहे. मस्ती करण्याच्या नादात हा पर्यटक प्रवाहातच अडकला. आपला जीव वाचवण्यासाठी तो आरडाओरडा करू लागला. त्यानंतर लगेचच त्याच्या मित्रांनी धाव घेत त्याच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू केले. एकानं त्याला बंधाऱ्यावरून काठीचा आधार दिला, तर इतर पर्यटकांनी साखळी करत त्याला पाण्याबाहेर काढलं. अखेर या पर्यटकाची सुटका करण्यात आली आहे. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. badlapur जवळील कोंडेश्वर हे पर्यटन स्थळ असून या पर्यटन स्थळाच्या बाजूला भोज धरण आहे. भोज धरणाच्या बंधाऱ्यावरून पडणाऱ्या पाण्याचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक इथं येत असतात. मात्र पाण्याचा अंदाज नसतानाही काही पर्यटक या बंधाऱ्यावर मस्ती करतात आणि ही मस्ती त्यांच्या जीवावर बेतते. Ekmat news, Kondeshwar, badlapur.